श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार सोमवारचे 12 राशीनुसार खास 22 उपाय. 1. मनात काही इच्छा असेल तर 2 मोती किंवा 2 चांदीचे एक समान तुकडे घ्यावे. यातून एक पाण्यात वाहून द्या. याने इच्छित कामना पूर्ण होतील. दुसरा तुकडा स्वतःजवळ ठेवावा. 2. प्रत्येक कामासाठी सोमवार शुभ मानला गेलेला आहे. या दिवशी पश्चिम दिशेस प्रवास केल्याने यश मिळतं. तसेच सोमवारी असे काही सोपे धार्मिक कार्य केले जाऊ शकतात ज्याने आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश हाती लागेल. 3. सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी भोलेनाथाचा अभिषेक अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षत, बिल्वपत्र, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. 4. सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. नैवेद्यानंतर भोलेनाथाची उदबत्ती व दीप लावून आरती करावी व प्रसाद वाटावा. असे केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व संकट दूर होतील. 5. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध अर्पण करणे हा देखील एक प्रभावी उपाय मानला जातो. 6. सोमवारी स्नान केल्यानंतर पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. या दिवशी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावे. यामुळे कुंडलीत चंद्र ग्रहाची स्थिती मजबूत होते आणि घरात सुख शांती नांदते. 7. तुम्हाला जीवनात पैशाशी संबंधित समस्या येत असतील आणि खूप प्रयत्न करूनही पैसे वाचवू शकत नसाल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करा. त्यानंतर रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा आणि हा उपाय 41 दिवस नियमित करा. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तावर विशेष आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्या दूर करतात. 8. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा.
9. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीची नवीन मार्ग खुले होतात. 10. दीर्घकाळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगाला पूजेत बेलपत्र, धतुरा, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. 11. तुम्ही सोमवारी एखाद्या कंपनीत इंटरव्ह्यू देणार असाल तर घरातून बाहेर पडताना आरशात तुमचा चेहरा नक्की पहा. तसेच यशासाठी मनातल्या मनात भगवान शिवाची प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे मन सकारात्मक राहील, तुमची मुलाखत चांगली होईल आणि तुमच्या मेहनतीचा परिणाम दिसून येईल. 12. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा नफ्यात सतत पैशाची कमतरता भासत असेल किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळत नसेल, यामुळे तुम्ही नवीन काही करण्याचा विचार करू शकत नाही आणि तुमचे मनोबल कमी होत आहे. यामुळे कोणतीही नवीन काम सुरू करण्यापूर्वी 2 पांढरी फुले सोबत ठेवा आणि काम पूर्ण झाल्यावर वाहत्या पाण्यात सोडा. सोमवारी असे केल्याने तुमच्या व्यवसायात नफा होऊ लागतो. 13. जर तुम्हाला आशीर्वाद आणि भौतिक सुख वाढवायचे असेल तर सोमवारी स्नान वगैरे आटोपल्यानंतर घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जाऊन थोडे गंगाजल पाण्यात टाकून ते शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच हात जोडून देवाला प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे आशीर्वाद आणि भौतिक सुखात वाढ होईल. 14. या दिवशी महादेवाला दूध किंवा पाण्याने अभिषेक करावे. 15. मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक कष्ट सहन करावा लागत असेल तर कुलदेवतेची पूजा करावी. 16. यथाशक्ती तांदूळ, दूध, चांदी दान करू शकता. 17. चंद्रमा कष्टकारी असल्यास नदीत चांदी वाहिल्याने सर्व कष्ट दूर होतील. 18. या दिवशी खिरीचे सेवन करणेही शुभ असतं. 19. चंद्रमा नीच असल्यास व्यक्तीने पांढरे कपडे घालावे आणि पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. 20. भगवान शिवाची सोमवारच्या दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकराची पूजा करावी.
21. चंद्रमा कष्ट देत असल्यास रात्री दूध किंवा पाण्याने भरलेले भांडे आपल्या डोक्याजवळ ठेवून झोपावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोठ्याचा आशीर्वाद घ्यावा, या मनोभावे नमस्कार करावा. 22. एक विशेष गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. ज्यांच्या कुंडलीत चंद्रमा षष्ठ भावात असेल त्यांनी दूध दान करू नये. द्वादश भावात असेल तर साधू संन्यासी लोकांना भोजन करू नये. श्री स्वामी समर्थ.